पाठीमागे काय करणार?
हा, चला भरली टायली, थोडीच राहिली, थोडीच राहिली, मका बी राहिली थोडीच भरायची. आता अंधार पडत आलाय म्हणून म्हणलं अगोदर व्हिडिओ काढा. एवढी राहिली टायली, एवढी भरली. आई ना आपा येऊन बारा वाजता मोडायला लागलं होतं, एक दोन तीन चार वाजेपर्यंत. आणि आम्ही आलो पाच वाजता, साडेचार वाजता आप्पा नाही घरी आलती. मग आम्ही जेवण करून पाच वाजता आलो, सहा सात वाजता ना आता सात सहा दोन तासात भरून झाली टायली. आता राहिलेलं दहा बारा डीक भरतो आणि घराकडे जातो. तर चला आतमध्ये पण बघू आपण मका कशी काय. या ना मोबाईल ह्यावेळेस मकवान नाही काढलं, नुसतं उभ्यानेच मोडल्यात त्यांचं. आणि उभ्याने मोडून असं व्हायचं चाललं. शुभ्राला आणि शुभ्राच्या आजीला आता ठेवलंय घरी. मग अशी ही मी आणि शुभ्रा आम्ही तिघ जण होतो घरी. आता त्या दोघी घरी तर आम्ही तिघ तिघ राहणार. एकोड एकोड कामं करावं लागतात, कारण की तिला कोणतर घरी लागतंय. गुरं शुभ्रा सकाळी आम्ही होतो, आता तिची आजी आणि आप्पा मी आणि ही आम्ही तिघ जण आलोय. त्यांचं कुठं बी पडलेलं होतं. झाली का आप्पा? का आहे अजून
आता बघावं लागतं ना.
दोन तीन ढीग असत्याला.
ट्रॅक्टर पुढं.
ट्रॅक्टर पुढे घेताय,
हं.
नको राहू दे तिथंच नाही का.
कशाला ह्या इथे घेऊ की म्हणजे वर जायचं.
माग आहे की एक ढीग अजून आहे तिकडं.
कुठं आत असते ना अजून.
हम्म आतलं आणायचं.
त्याला नेऊ की पुढं.
बर बर चला. आणि आज घट घटस्थापनेचा तिसरा दिवस आहे, बरोबर का? सकाळी काय व्हिडिओज काढणं झालं नाही, आई ना आपा घाई गडबडीत आली. गमेला आहे बरं का पुढं बघून. तर बाय सगळ्यांना कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि कोणाच्यात असते अशी मका लावायची, औषध टाकायचं म्हणजे खत टाकायचा, फोरायची, मग का मोडायची, मग टायली भरून न्यायची, मग मका करायची, मग पिशव्या भरायच्या, मग आडतील न्यायच्या आणि मग पैसे यायचं आहे का नाही बापा?
हा.
किती प्रोसेस आहे. आणि मग पैसे पैसे किती झालं ती पण तुम्हाला दाखवू. चला तळ छान असं रानाच्याच कडेला तळ आहे. चालत घामाली भरायची आमची. हो का पाण्याचं छान असं सुंदर ट्रॅक्टर सुरू केला.